राम राम मित्रांनो, तर मी आज आलोय शेतात आणि आपलं शेत बघा कसं आहे. ही सगळं झेंडूची बाग आहे आपली. हो का, इथून तिथवर सगळी झेंडूची बाग आहे. हो का, ही झेंडू आपला. फुलं तर नाही ती लागलेली, पण आता लागतेली, पुढच्या आठवड्यात फुलं लागतेली. पुन्हा हो का, ही असा व्हिडिओ काढायचा कसा, हो का, असा. ही सगळं आपलंच आहे म्हणायचं. मध्ये तसलं रेन स्प्रिंकलर टाकलेलं आहे. एका लाईनीला सात तुट्या असतात त्याला पण. टोटल मिळून 500-600 झाडं असल्याने आहे ते झेंडूचे. आणि रेन स्प्रिंकलरचा पैप आहे. हो का, ही खालचा ऊस सगळा आपलाच आहे. आणि ही नारळाचं झाड, तसं तर आपल्याकडे लय मोठे झाड आहेत, पण असे क्वचित दाखवले तर मी, कारण की वेळ नव्हता ना व्हिडिओ काढायला. बाकी काय नाही, खत टाकायला चालू आहे याचा. आणि गुलाब आणि आस्टर आहे, आणि त्याला खत टाकायला चालू आहे. म्हणजे हे होते ना, वाढ होती त्याची लवकर, फुलं ती लागते तर जास्त भरपूर. आणि हो का, ही सगळी झाडं आणि गुलछडी, याला निशिगंधा पण म्हणते तर, पण आमच्या इकडं गुलछडीच म्हणते तर. ही सगळी त्याची झाडं आहे ती एवढी. लावायचं तर एक एकच गोटा असते, पुन्हा बेणं लय मोठं होतं ह्याचं सगळं. आणि अंजीर आहे. तसं तर अंजिराला सारखं असं म्हणजे 12 महिने असल्याने असते, पण आमच्या इथं नसते. आणि हो का, ही सफरचंदाचं झाड, सफरचंदाला अजून सफरचंद लागायचे ते. आणि ही तर बोर असं 24 तास वाहिलेलंच असतंय, कधी बी बघन तवा बोर वाहिलेलंच असतंय. पाणी पण प्याताव आम्ही. बाकीची विहीर ती पुढल्या व्लॉगमध्ये. व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.